कामगारांचे, दलित, आदिवासी, अल्पसंख्याक विद्यार्थी, महिला वर्गांचे प्रश्न घेऊन आलेले आहोत. गेल्या वर्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या देशाचं जे सार्वजनिक सेवा क्षेत्र आहे त्याचं खाजगीकरण केलं जात आहे. प्रायव्हेटायझेशन होत असल्यामुळे नोकरी त्याच्यातून बाद केल्या जात आहे. आज संपूर्ण देशामध्ये विमानसेवा, रेल्वे सेवा, bank, post, LIC, coal mines असे मोठमोठे उद्योग आज बंद आहे. आणि विशेष म्हणजे आज वीज केंद्र जे आहेत देशातले ते सुद्धा बऱ्यापैकी बंद आहेत. 27 लाख कर्मचारी या ठिकाणी सर स्ट्राईकमध्ये आहेत. त्यापैकी आमचे कॉम्रेड NY Deshmukh आणि MEC workers federation राज्याचे नेते आहेत, ते या ठिकाणी आमची सगळी मंडळी आलेली आहे. तर आम्ही या सरकारला जे काही आमचं या ठिकाणी सामाजिक सुरक्षा आम्हाला मिळत नाही, 8 तासाचे काम आमचे बंद करण्यात आले, 14 तासाचे काम करतायत, रात्रपाळीमध्ये काम करून घेतलं जात आहे, सामाजिक सुरक्षा नाही, GPF नाही, ग्रॅज्युटी नाही, हक रजा नाही, बोनस नाही, हे सर्व सर आमचं आता बंद झालेलं आहे. आज संपूर्ण मराठी शाळा बंद पडलेल्या आहेत सर. सक्तीची हिंदी भाषा या ठिकाणी लागू केल्या जात आहे. हिंदीचे शिक्षक नियुक्त केले होते, हिंदीचे पुस्तकं छापायला दिले, पण मी संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा केला असता, मी 23 दिवस राज्याचा दौरा केला असता माझ्या पाहण्यात एक आलं की वाडे पाडे जे आहेत आमच्या आदिवासी लोकांचे, दलित वर्गाचे, खेड्यापाड्यातले जे लोक आहेत त्या शाळा सर तिथं बंद पडलेल्या आहेत आणि 5-5 7-7 किलोमीटरवर तो वर्ग जर बंद झाला असेल दुसरा तर तिसऱ्या वर्गात लांब जावं लागतं आणि संपूर्ण ती शैक्षणिक ते कोलॅप्स झालेलं आहे सर. आज विद्यार्थ्यांसाठी पैसे नाही, कामगारांसाठी पैसे नाही, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी पैसे नाही, पण शक्तिपीठ महामार्ग जो होतोय सर गुहागर ते इकडे जाणारा तो दक्षिण भारतामध्ये, त्यासाठी 87,000 कोटी यांच्याकडे आहेत. हा जो भक्ती महामार्ग होतो आहे सिंदखेड राजा पुसेगाव, याच्यासाठी पैसे आहेत, पण ज्या लोकांकडून टॅक्स रूपानं पैसे जमा केलेले आहेत त्यांच्या आज शेतकऱ्यांच्या आत्महत्या त्या ठिकाणी होत आहेत. 8 आत्महत्या रोज होत आहेत सर. तो आज वीज वितरण कंपनीतले जवळपास 27 लाख कर्मचारी देशामधले या ठिकाणी रस्त्यावर उतरलेले आहेत. सरकारने या गोष्टीचा विचार करावा. आज सरकारला जर असं वाटत असेल तर आम्ही लोकांमध्ये हिंदू, मुस्लिम, मंदिर, मस्जिद वेगळं काही करून या देशामध्ये वेगवेगळे मुद्दे काढले जातात लोकांना भटकवण्यासाठी, वेगवेगळे प्रश्न आहेत, पण प्रचंड प्रश्न या ठिकाणी तयार झालेला आहे की 2014 नंतर काल नितीन गडकरी बोलले, त्यांच्याच भाजपाचे एक ज्येष्ठ मंत्री आहेत, मोठे मंत्री आहेत, ते बोलले की गरिबी 2014 नंतर या 11 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि त्यांनी काही कोटी लोकांचा आकडा या ठिकाणी दिलेला आहे. तुम्हा मीडियावाल्यांना तो सर्व माहिती आहे. आज परिस्थिती अशी आहे की नरेंद्र मोदी यांनी एका बाजूने आम्हाला सांगितलं होतं की तुमचे अच्छे दिन येतील, सबका साथ सबका विकास, पण मला हे म्हणायचं आहे की आज 25 कोटी लोक रस्त्यावर आलेले आहेत. या 25 कोटी लोक का रस्त्यावर आले? कारण त्यांना संपूर्ण कामगार वर्गांना या ठिकाणी ते ठेका पद्धत दिलेली आहे. आज बेरोजगारांना कोणतीच नोकरी नाही आहे, प्रचंड बेरोजगारी वाढलेली आहे, प्रचंड महागाई वाढलेली आहे, प्रचंड महिलांवर हल्ले होत आहेत, विद्यार्थ्यांवर हल्ले होत आहेत. आज जे लोक सरकारच्या विरोधामध्ये बोलतात, उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगतो, प्रखर विज्ञाननिष्ठ, तर्कशुद्ध आणि विवेकपूर्ण विचाराचे पत्रकार, साहित्यिक, लेखक, विचारवंत आणि डावे पुरोगामी यांना या ठिकाणी मारण्याचा सपाटा देवेंद्र फडणवीस आणि अमित शहा सरकार त्यांचे या ठिकाणी आज खून पाडले जात आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना मारले जात आहेत, विनाकारण लोकांना जेलमध्ये टाकले जात आहेत. आपल्याला माहीत आहे, स्टेन स्वामी मानव अधिकार आयोगाचे, त्यांनासुद्धा या ठिकाणी पिण्यासाठी त्यांना स्ट्रेसुद्धा दिला नाही. ते त्या ठिकाणी विनाकारण त्या ठिकाणी त्यांची एक प्रकारे त्यांनी हत्यासुद्धा या ठिकाणी केलेली आहे. आमचे मित्र JNUचे काही स्टुडंट त्या ठिकाणी अजूनही जेलमध्ये बंद आहेत, काही बेपत्ता झालेले आहेत, त्यांचा पत्ता नाही आहे. तर हे सरकार त्या ठिकाणी खुनी सरकार त्या ठिकाणी आम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी त्याच्यामधून समूळ उच्चाटन करायचा ते आमचा प्रयत्न या ठिकाणी ते करतायत. म्हणून आमचा या देशातील भाजपा प्रणित नरेंद्र मोदी, अमित शहा सरकारला या ठिकाणी आम्ही इशारा देतो की तुम्ही जर आज 9 जुलैचा जो भारत संप आहे, आज 25 कोटी लोक आम्ही रस्त्यावर आलेलो आहोत, पण जर तुम्ही यदा कदाचित या संपूर्ण भारत बंद ही जी हडताल आहे याच्याकडे जर तुम्ही लक्ष दिलं नाही तर आगामी काळामध्ये हा एक दिवसाचा बंद असेल. आगामी काळामध्ये संपूर्ण देशातील जनता सोबत घेऊन.